नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आजचा vlog आहे बुधवारचा. तर आज बुधवार आहे, आम्ही गेलेलो शाळेत मुलाला आणायला. येता येता आम्हाला मच्छीवाली दिसली, तर म्हटलं चला मच्छी घेऊया. मला न सांगताच ह्यांनी व्हिडिओ चालू केलेला, तर माझं लक्ष नव्हतं त्यावेळेला, पण घरी आल्यानंतर मला कळालं की हा आता ह्यांनी व्हिडिओ चालू केलेला आहे. तर म्हटलं चला कंटिन्यू करूया व्हिडिओ. तर तुम्ही जास्तीत जास्त कोणत्या दिवशी नॉनव्हेज खाता? आम्ही मोस्टली तरी बुधवारी आणि शनिवारीच खातो नॉनव्हेज. मग बुधवारी मच्छी आणि शनिवारी चिकन वगैरे असतं आमचं कंटिन्यू. तर इथे मच्छी घरी आणली, मी साफ करत होते. मच्छी घरी आणली, मी साफ करत होते.
खूपच सुरुवातीला.
बघू शकता तुम्ही, पहिली सुरुवात आहे ही माझी मच्छी धुवायची. तर खूप रक्त वगैरे, म्हणजे मच्छी ताजी कापून आणलेली, तर मला 3 ते 4 वेळा पाण्यामधनं ही धुवून घेतली मी मच्छी. आणि तोपर्यंत घरामध्ये तक्षूची खूप मस्ती चाललेली, गाणी बिणी वगैरे, तर आवाज वगैरे काही एवढा मला समजत नव्हता, काय कसं आता vlog घ्यायचा कसं काय, कारण की तक्षू एक तर 3 ते 6च्या शाळेच्या टायमित गेलेला आणि घरी आल्यानंतर त्यानं टीव्हीचा गाण्यांचा आवाज एवढा केलेला ना, तर काय तुम्हाला सांगूच शकत नाही एवढा आवाज केलेला. तर मी त्याला बोलत होते सारखे आवाज कमी कर, मस्ती कमी कर, तर तो ऐकतच नव्हता. म्हणून मला नंतर हा साऊंड एडिटिंग टाकायला लागला नंतर. तर माझी इथे बघू शकता तुम्ही 3 ते 4 वेळा साफ करून झालेली. आणि या सगळ्यांनी मच्छी खायला, हे बघा कशी आहे मच्छी, मस्त. तुमच्या इथे कशी, तुम्ही कोणत्या कोणत्या दिवशी मच्छी खाता ते पण नक्कीच कमेंट करून मला सांगा. आमच्या इथं आज बुधवार असल्यामुळं मच्छीचा मस्त बेत होता. तर मिस्टर सारखेच मला काही ना काही बोलत होते, मच्छी अशी साफ कर, तशी साफ कर, हे कर, ते कर. तर मी त्यांना तेच सांगत होते, तुम्ही गप्प बसा, जास्त काही बोलू नका, मला लई साऊंड एडिटिंग करायला लागेल. तर त्यांचं चाललेलं तू साफ कर, साफ कर, लय नको बोलू. तर मी आता मच्छी झाली माझी बघा साफ करून, मी टाकत होते या बाटलीची मस्त चव घ्यायला. तर ह्या आहे लिंबू सरबत आमचं, मी बाटलीमध्ये काढून ठेवत असते कायम, कारण की एकदम बरं पडतं मसाल्याला वगैरे स्वयंपाक करायच्या टायमाला, सतत काढावं लागत नाही. तर इथे मी मसाला टाकत होते. हे आहे धना पावडर, 3 चम्मच मी धना पावडर टाकला, 1.5 चम्मच मी हळद टाकली, गरम मसाला घेतला नंतर अर्धा चम्मचच, कारण की गरम मसाल्याने कसे खूप तिखट होते त्याच्यामुळे. मग मीठ टाकलं चवीनुसार, मला जसं लागतं तसं. म्हटलं चला रेसिपीचा एक व्हिडिओ होईल तो पण करून घेऊ. लाल तिखट टाकून घेतलं इथं. माझी मिक्स करायची पद्धत खूप छान आहे, तर बघा सगळ्यांना आवडते का अशी मिक्स करायची पद्धत. मी ह्याच्यामध्ये ॲडिशनल मच्छी कडक व्हावी म्हणून मी हे तांदळाचं पीठ टाकत असते कायम.
कारण की मच्छीला मस्त कुरकुरीतपणा येतो खायला, खूप छान लागते मच्छी अशाने, कडकडीतपणा. तुम्ही काही काही जण रवा टाकतात, काही जण काय टाकतात, तर माझं नेहमीचं असतं तांदळाचं पीठ टाकणं. तुम्ही लोक जास्तीत जास्त रवा टाकता का पीठ टाकता, मला नक्कीच कमेंट तेही करा, सगळ्यांनी सांगा मला मच्छी कशी करता. आणि मला नॉनव्हेज म्हणलं ना की काय सांगू, नॉनव्हेज म्हणला की माझा जीव असतो, हे टाकू की ते करू, तसं करू, असं करू. आणि मच्छीत खूप तेल सोडते, खूप तेल सोडते. आता मी ह्याला 2 तास तरी ना मॅग्नेट व्हायला ठेवून देणार. हे बघा मस्त हलवून हलवून घ्यायची, मसाला वगैरे मस्त लाल हे होतो, लावून जातो मच्छीला. किती भारी मसाला लागला बघा तुम्हीच. मस्त असं वाटत होतं ना कधी एकदा फ्राय करते आणि कधी एकदा खाते. माझा मुलगा तर सतत मध्ये येत होता, मम्मी मम्मी मला पाहिजे मला पाहिजे. तर मी म्हटलं थांब बाबा, आत्तासा मसाला लावून झालाय, थोडा उशीर 2 तास बघा मी इथं झाकण ठेवलं, मॅग्नेट व्हायला ठेवली. 2 तासानंतर ओपन केलं. आता मस्त तेलामध्ये आपण फ्राय करूया मच्छी. अशी उडते ना ही मच्छी भन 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 तेलामध्ये टाकल्या टाकल्या. आवाज पण त्याचा पण येत होता भरपूर, पण गाणी होती ना म्हणून मी पूर्ण आवाजच म्यूट केला. 3च पळ्या टाकल्यात मी बघा, 3 ते 4 पळ्याच टाकल्या मी. पण ही मच्छी ना एंडिंग पर्यंत एवढी मच्छी अख्खी तेवढ्या तेलामध्ये तळून वरतून तेल अर्धी वाटी तरी राहिलेलं, एवढी ही मच्छी तेल सोडते. बघा किती पळ्या तेल टाकलंय आणि किती काय आहे. आपण आता मच्छी फ्राय करायला मस्त स्टार्ट करूया. कुणा कुणाला आवडते जास्तीत जास्त मच्छी खायला. हे बघा किती उडत होती ना, भरपूर अशी तुरतुर तुरतुर चालत होती मच्छी, म्हणजे अशी उडत होती, म्हणजे कसं बोलतात तेलामध्ये टाकल्यानंतर अंगावर उडणं वगैरे. मला तर मच्छी एक नंबरच आवडते, माझी फेवरेट आहे मच्छी. इथे ते गेलेले बाहेर मित्राबरोबर, म्हणून मलाच व्हिडिओ घ्यायचा होता आणि मलाच स्वयंपाक करायचा होता आणि फिश फ्राय करायची होती, भाकरी करायचे होते. आणि सध्या ते गेलेले बाहेरच्या कामासाठी बाहेर, तर मग मी तक्षूला जरा पकडायला सांगितलेलं. तक्षूने डब्यावर उभा राहिलेला इथे आणि तक्षूने कॅमेरा पकडला, पण सारखाच तो हे करत होता. म्हणून मी म्हटलं राहू दे बाबा तू पण, मीच करते ते सगळं काय करायचंय ते. थोडा वेळ फक्त एक भाजा टाकेपर्यंत म्हटलं फक्त बघ दाखव तू. तो गेला. मग नंतर मग मी भाकरी करताना जास्त मला कंटिन्यू करता नाही आलं, एकटीलाच पकडून कसं करणार काय करणार. बघा इथे एका हातात कॅमेरा पकडला येता, एका हाताने भाकरी टाकते.
तर म्हटलं आता केलंच आहे एवढं तर एंडिंगपर्यंत थोडंफार तरी आता 4-5 मिनिटाचा तरी व्हिडिओ करूया, म्हणून मी बी कंटिन्यू केला. नंतर परत स्टॉप करत करत घेतला व्हिडिओ. आता भाकरी करायच्या, मच्छी वगैरे सगळंच एकटीनं कसं, आणि व्हिडिओ पण त्यातच घ्यायचा. ते इथे भाकरी वगैरे करून करून होते तेवढ्यात आता म्हटलं बंद करते. आणि नंतर पुन्हा चालू केला बघा जेवायच्या वेळेला. आता हे बघा जेवण तयार होतं. तर आज खूप काही होतं, दही, शेव, हां ही आहे बघा दही, शेवग्याच्या शेंगाची आमटी, परत मच्छी, टोमॅटोची चटणी आणि तांदळाची भाकरी. आणि तक्षूला बाजरीचीच भाकरी आवडते स्पेशल, त्याला रोजच भाकरी बाजरीचीच पाहिजे, म्हणून त्यासाठी आम्ही एक बाजरीची भाकरी टाकतो आणि त्याला मच्छी. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.